श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रात शनीला सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. ज्या लोकांवर शनीची वाईट दृष्टी पडते किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने शनी नाराज होतात तेव्हा समजून घ्या की शनीचा वाईट काळ सुरू झाला आहे. ज्या राशीच्या लोकांवर शनीची कृपादृष्टी असते त्या राशींच्या जीवनात अपार धनदौलत, यश आणि सुखशांतीची कमी नसते. यासाठीच प्रत्येक व्यक्ती शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी त्याचा आशीर्वाद मागतात. ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टीबद्दल सांगण्यात आले आहे की ज्यांना घरात ठेवल्यास शनिदेव प्रसन्न होतात. या कोणत्या वस्तू आहेत ते जाणून घेऊयात. हनुमानाचा फोटो. शनिदेवाने भगवान हनुमानाला हे वचन दिलं आहे की ते हनुमानाच्या भक्तांना कधीच त्रास देणार नाहीत. यासाठी ज्या लोकांच्या घरी हनुमानाचा फोटो असतो त्या घरात शनिदोषाचा दुष्परिणाम कमी होतो. शनियंत्र. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरात शनिदेवाची मूर्ती ठेवणं वर्जित मानलं जातं, पण तुम्ही घरात शनियंत्र लावू शकता. यामुळे शनी प्रसन्न होतात. नीलम. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष असतो तसेच शनी कमजोर स्थितीत असतात त्यांना नीलमरत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. शमीचं झाड. घरात शमीचं झाड लावल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात, कारण शनीला शमीचं झाड खूप प्रिय आहे. यासाठी शमीचं रोप लावून शनिवारच्या दिवशी याची तुम्ही पूजा करू शकता. रुद्राक्ष. सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने शनीचा प्रकोप सहन करावा लागत नाही. यासाठी तुम्ही सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकता. अशा प्रकारे या पाच गोष्टी तुमच्याजवळ असल्याने तुमच्यावर शनी प्रसन्न होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.